आपल्याला चांगल्या गोष्टी नाही करू देईल, त्या आलसाला झटकायचं आहे म्हणून ताठ बसायचंय. मान पाठ सरळ, डोळे बंद. घ्या बाळांनो श्वास. घ्या श्वास. घ्या श्वास. घ्या पुन्हा श्वास. घ्या पुन्हा श्वास. शाबाश, बेटे बेटे सावधान. ताठ बसा बाळांनो. नाही आळस करायचा. येत हा तो पुन्हा पुन्हा ये अंगात. यो फार मोठा भूत आहे आळस नावाचा. यो भूत अंगात शिरत आहे ना, यो सगळं नुकसान करत आहे आपल्याला. याला ओळखायचं, या आलसाला घालवायचा, याला शेपाटायचं या आलसाला. काय दादू, यो जसं बसायला हवं, योच गाडापणा करा, वेडापणा करायला हवा था. ताठ बसा. आलसाला असं शेपाटूनच टाकायचं आपल्याला. सांगायचं, आला आलस येत हा, मला ह्योच लक्ष नाही देऊ दे ना, मी ताठ बसेल, मी सर सांगता तसं करेल, बेस करेल, म्हणजे आलस पळून जाईल तुमच्यातला. चला सगळ्यांनी उजवा हात कडे बाहेर, उजवी नासिका बंद करा, डाव्या नासिकेने श्वास घ्या. तो श्वास बाळांनो इकडच्या नासिकेने बाहेर सोडा.
परत तिकडून जिच्याने सोडला तिच्याने श्वास घ्या. तो श्वास डाव्या नासिकेने बाहेर सोडा. ज्याच्याने सोडला त्याच्याने श्वास घ्या परत. तो श्वास इकडून बाहेर. परत तिकडून घ्या श्वास. तो श्वास बंद केलेल्या नासिकेने बाहेर सोडा. परत त्याच्याने घे. तो श्वास बंद केलेल्या नासिकेने सोडा. परत त्याच्याने मध्ये घे श्वास. इकडशी बाहेर. घ्या परत त्याच्याने. सोडा इकडून बाहेर. फक्त नाकाला हात लावून थकवत हवी तर तुमचं नुकसान करत आहात. श्वास घ्या बाळांनो. एका नासिकेने श्वास घ्यायचा म्हणजे घ्यायचा एक बंद करून. तो श्वास बीजा नासिकेने सोडायचाच हा. जिच्याने श्वास सोडला तिच्याने परत घ्यायचा. तो मला परत हे बंद केलेल्या नासिकेने बाहेर सोडायचा. बंद करणार आहे इकडचं बंद कर, सोड बाहेर, बाहेर सोड. परत हवा घे मध्ये, मध्ये घे श्वास. हा, बंद करा इकडची ना, सोड बाहेर. हा, शिकली बंद बाई पण घे परत तिच्याने. शाबाश. बंद करते इकडचं आता. जिथे घेतात हा सोड बाहेर. आता परत घे तिच्याने. शाबाश. इकडशी बाहेर सोड आता बंद केलेलं. हे बंद कर इकडचा दरवाजा. हा सोड बाहेर, सोडा सोडा. परत घे, तिच्यानेच घ्यायचा. शाबाश. हे बाय तुला तर इकडशी बंद कर, इकडशी सोड बाहेर. घे परत. व्हेरी गुड. असं करत ना मंदाताई. मग ह्यो पूर्ण बंद कर. हे श्वास बंद कर इकडचा, इकडची लसिका बंद कर. हा सोड बाहेर. घे परत. बेस करत असतो तर ये तुला पण. हा तो बंद करता इकडचा. हा, सोड बाहेर श्वास. हवा सोड बाहेर. घे इकडची. हा करा करा बाळांनो. शाबाश प्रथमेश, व्हेरी गुड. सोड बाहेर. घे श्वास इकडशी. सोडला ना, आता इकडशीच घे. घे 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 घे, पक्का घे. हा इकडशी बाहेर सोड, बाहेर सोड हवा. घे वर, घे इकडशी सोड बाहेर. शाबाश. घे आता इकडशी, इकडशी बाहेर बाहेर. हा लागत माझ्या हाताला. घे परत इकडशी. शाबाश. आता तुझ्या हातानेच कर असा.
शाबाश. इकडशी बाहेर सोड, सोड बाहेर. Very good. घे इकडशी परत. हा, इकडशी सोड का तू बाहेर. खूप छान करत आहे प्रथमेश दादा, पहिलीचा पोर पण बेस्ट करत. पूनमताई छान करत आहे, पहिलीची पोर खूप सुंदर करते बाई, बरोबर करताय तू, तुला गरज नाही सांगायची. बाळांनो, पहिलीची पोरं छान करत आहे, दुसरीची हो, तिसरी, चौथी, पाचवी, सहावीची पण छानच करत आहेत. अजून छान करा. बघत आहे सगळ्यांना मी. सर्व लक्ष आपल्या श्वासाकडे लक्ष असू द्या. शाबाश, open your eyes. चला बाळांनो, आता आपण भ्रामरी करूया. पुढचा करूया ना भ्रामरी. भ्रामरी माहित ना तुम्हाला? चला 5 वेळा करूया मस्त छानपैकी. आलं गेलं झटका बरं, झटकून टाकायचं आलसाला, असं काढून टाकायचं त्याला. हा, काढायचा. असं काय असं असं करायची गरज नाही, ताट बसतंय की निघून जात. हा सागर दादा, सागर दादा असं असं करत होता एकदम. हा चला, त्याला काढायचा ना. चला भ्रामरी करूया. अंगठ्यांनी कान बंद, 3 बोट डोळ्यांशी हळूच ठेवा, तर्जनी कपाळावर आणि नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने नाही सोडायचा. उम करत ओमच्या आवाजाने तो श्वास नाकाने बाहेर सोडायचा. ओमचा आवाज तोंड बंद करून करायचा आहे. भ्रूम सारखा आवाज आहे, तोंड उघडायचं नाही. या श्वास. घ्या बाळांनो श्वास, घ्या परत श्वास. बोटांच्या खिडकी करून धांगायचं नाही, बघायचं नाही. घ्या श्वास बाळांनो.
घ्या परत. शाबाश, व्हेरी गुड, खूप छान बाळांनो, उघडा डोळे. चला, आता झालं का प्राणायाम वसगी? झाले? कसा राहिला काय? राहिला ना. भस्त्रिका करूया. भस्त्रिका कसा? श्वास घ्यायचा आणि नाकाने लगेच हा सोडायचा, एका दमात सोडायचा. हे बघा, हसायचं काय रे बाळांनो त्याच्यात? हसायचं नाही. हे प्राणायाम साधू संतांनी, ऋषी मुनींनी, योग्यांनी बाळांनो शोधून काढलेले आहेत. त्याच्यात कशाला हसायचं, लाजायचं, हसून दाखवायचं काय? काय वेगळं करता काय? काय डान्स करता काय? मग हसत कशाला? तुम्ही करा ना. त्याच्याने बाळांनो आपल्या शरीरामध्ये अनेक पॉझिटिव्ह क्रिया घडतात. रक्ताभिसरण फास्ट होतं आपलं. आपल्या शरीरामध्ये जी रक्ताची गरज आहे प्रत्येक पेशीला, ते चांगल्या प्रमाणात रक्त पोचतं. आपल्या मेंदूला रक्तपुरवठा छान होतो. त्याच्याने बाळांनो आपल्या शरीरामध्ये जे टॉक्सिन्स असतात, विषारी द्रव्य असतात, ते बाहेर निघतात, नष्ट होतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या मनाची एकाग्रता साधली जाते. मनाची एकाग्रता साधली की बुद्धी स्थिर होते, शांत होते आणि सर्व मग सोपं होऊन जातं. किती कठीण अभ्यास असेल तर मेंदूमधून निघत नाही, त्याच्यासाठी करत आहोत. चला परत आपण एकदा भस्त्रिका करूया. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. घ्या श्वास लांब. सोडा श्वास. घ्या श्वास.
सोडा. शाबाश, व्हेरी गुड. चला, आता शेवटचा प्राणायाम राहिला आहे. कोण सांगेल मला कसा प्राणायाम राहिला? प्राणायाम विसरले तुम्ही नावं पण ना. कोणता प्राणायाम राहिला? हा, ध्यान राहिलं. ध्यान नाही, प्राणायाम एक राहिला, कपालभाती. कसं राहिला? कपालभाती. पोटमध्ये श्वास बाहेर. पोट हाकच घे ना, घ्या श्वास, सोडा श्वास, लांब घ्या श्वास, सोडा. रिलॅक्स झाले. आता सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. बघा, पोटमध्ये तेव्हा आतला श्वास, आतली हवा बाहेर. बघा माझ्याकडे. काय नाही बाळांनो, सोपं आहे, फक्त समजून घ्या. बघा, हे पोटमध्ये घेता तर श्वास बाहेर सोडता. बघा, पोटातली हवा बाहेर गेली ते बरोबर मध्ये जाता. मध्ये जेव्हा घेतात तेव्हा श्वास बाहेर होतो. बघा, हा, स्टार्ट. छान करत आहे बाळांनो. शाबाश. काय काय तर पकालभाती करत होती ना, हा बघा कपालभाती. काय अंगात आलं काय तुमच्या? फक्त पोटातली हवा बाहेर सोडायची, त्याच्यात काय असं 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 काय घुमायची गरज हा काय? काय का वारं आले का, देवी आली काय अंगात? चला, आपल्याला आता छानपैकी ध्यानही करायचंय ना. स्टॉप कर तनु, हा पूर्ण स्टॉप.